एवढी कडकडून भूक लागली होती ना आणि वेळ पण खूप कमी होता माझ्याकडे, त्यामुळे म्हटलं झटपट अशी काहीतरी रेसिपी बनवावी जेणेकरून पोट पण भरेल आणि मन पण तृप्त होईल. पटकन ज्वारीची एक भाकरी बनवली आणि मस्त अशी माझी आजी बनवायची ना तशा पद्धतीची चमचमीत अशी भाजी बनवली. फक्त पाच मिनिटामध्ये बनवली बरं का. कशी बनवलेली आहे पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच. सोबत घेतलं दही, तळलेल्या हिरव्या मिरच्या, कांदा, लिंबू, पोट भरून जेवले आणि नंतर मग म्हटलं या रेसिपीचं एडिटिंग करावं आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. इथे मी मोठ्या साईजच्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या इथे तुम्ही कोणत्याही वापरू शकता, सिमला मिरची वगैरे. सगळ्यात अगोदर मिरचीचा देठाकडचा भाग कट करून घेतला आणि त्यानंतर आतमध्ये ज्या काही बिया असतात त्या सगळ्या बिया काढून टाकल्या आणि मिरची एकदम बारीक अशी चिरून घेतली. अशा पद्धतीने मिरची चिरलेली आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण थोडंसं एक दोन चमचे, छोटे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर एक लहान साईजचा कांदा असा उभा बारीक पातळ मी चिरून घेतला. चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी नेहमीच पाहत असता आणि त्या तुम्हाला आवडतात सुद्धा. माझ्या रेसिपींना तुम्ही भरभरून प्रेम देता, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. तर व्यवस्थित चांगला बघा कांदा थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर चिरून घेतलेली मिरची यामध्ये घालायची आहे. तुम्हाला छोटीशी विनंती आहे, आजची रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. आणखीन एक महत्त्वाचं, ही रेसिपी मी अजिबात पाण्याचा वापर न करता बनवते. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मिठामुळे मिरची आणि कांदा पटकन सॉफ्ट होतो, लगेच भाजी शिजली जाते. यामध्ये घालायचं आहे मिरचीचं वाटण. आता ही मी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडेसे जिरे वाटून घेतले होते. हे मिरचीचं वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्हाला जर इथे हिरवी मिरची घालायचीच नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर थोडंसं लाल तिखट, लसूण आणि जिरे यामध्ये घातले तरीही चालेल, खूप टेस्ट लागते भारी. पुन्हा एकदा हे चांगलं परतून घेतलं, कारण मिरची, आलं, लसूण, जिरे सगळं कच्चंच बारीक केलं होतं, याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि अगदी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचे. जास्त वेळ झाकण ठेवू नका, नाहीतर खालून भाजी करपण्याची शक्यता असते. पुन्हा एकदा हे व्यवस्थित चांगलं मी परतून घेतलं आणि त्यानंतर बघा इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. लागेल तसंच बेसन पीठ इथे आपण वापरणार आहोत. आता बेसन पीठ यामध्ये घालताना बघा असं मी हाताने व्यवस्थित सगळीकडे पसरून घालते. थोडं थोडंसं घालत असं मिक्स करत राहायचं हे.
आणि थोडंसं घट्टच बनवायचं आहे, एकदम सुटसुटीत असं. गॅसची फ्लेम कमी ठेवून अजून मी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवते. बघा एकदम मस्त अशी चमचमीत अशी भाजी आपली तयार झाली आहे. अजून एक महत्त्वाचा घटक यावरती घालायचा आहे आणि तो म्हणजे भरपूर अशी चिरलेली कच्ची कोथिंबीर. खूप भारी टेस्ट लागते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नसल्यामुळे दोन दिवस ही भाजी चांगली आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. मग कुठे प्रवासाला जाताना वगैरे तुम्ही अशा पद्धतीची भाजी बनवून नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि एवढं मोकळं सुटसुटीत असं पिठलं जर तुम्हाला आवडत नसेल तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल, पण पाणी घातल्यानंतर मात्र भाजी त्याच दिवशी तुम्हाला संपवावी लागेल. मस्त अशी गरम गरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. सोबत घेतला चिरलेला कांदा, लिंबू, हे तर तुम्ही अगोदर पाहिलेलंच आहे मी कसं ताट सजवले ते. त्यानंतर ही बनवलेली मस्त अशी सुटसुटीत भाजी, दही, मिरची. चला आता जेवण करते. भरपूर अशी औषधंसुद्धा घ्यायची आहेत, तब्येतीकडे दुर्लक्ष करून नाही जमणार. चला तर मग लवकरच भेटते तुम्हाला अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद आणि आवडली असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा.